ढोलगरवाडीत वारकरी कीर्तन संमेलन संपन्न. चांगला समाज निर्माण करणे हेच संप्रदायाचे कार्य. इंद्रजित देशमुख. तीस महिला हरिपाठ मंडळाचा सहभाग. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे सारथी चॅरिटेबल ट्रस्ट आणि चंदगड तालुका व सीमाभाग वारकरी संप्रदाय यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी कीर्तन संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनास तीस महिला हरिपाठ मंडळांनी सहभाग घेतला. तालुक्यासह सीमा भागातील वारकरी भजनी मंडळांनी संमेलनाला उपस्थिती लावल्याने ढोलगरवाडी गावाला पंढरीचे स्वरूप आले होते. प्रवचनकार इंद्रजित देशमुख यांनी चांगला समाज निर्माण करणे हेच संप्रदायाचे कार्य आहे असे प्रतिपादन केले. ते म्हणाले, समाजात वाढती घृणा आणि ईर्ष्या यामुळे माणूस आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज संप्रदायाचा आधार घेऊन समाजाला सकारात्मक वळण देण्याची गरज आहे. यावेळी गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, संग्राम कुप्पेकर, श्रद्धा शिंत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचे पूजन करण्यात आले. भरमू अण्णा पाटील म्हणाले, राजकारणात लबाडी चालते पण संप्रदायात ती शक्य नाही. समाजाला आपण दिलेले चांगले विचार व वर्तनच आपल्या वाट्याला परत येते. अंजनाताई रेडेकर यांनीही भगवंताने दिलेल्या सेवा संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सारथी ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, समाजातील वाढती व्यसनाधीनता आणि तरुण पिढीचे भरकटणे थांबवण्यासाठी संप्रदायाच्या माध्यमातून आचरण सुधारण्याचा उपक्रम आम्ही तीन वर्षापासून राबवत आहोत. याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील कीर्तनकार, प्रवचनकार, मृदंग व पकवाज वादक अशा शंभरहून अधिक व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार ओऊळकर आणि विलास कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केले. चंदगड तालुक्यातील हे पहिलेच वारकरी संमेलन असल्याने तीस महिला हरिपाठ मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. वारकरी भजनी मंडळांनी गावभर हरिनामाचा गजर करून वातावरण भक्तिमय केले. सरपंच अस्मिता पाटील, प्राध्यापक दीपक पाटील, सदाशिव पाटील, प्रकाश भोगुलकर, संजय नाईक, महादेव गावडे, बाबूराव तुपारे, अनिल शिंत्रे, संभाजी पाटील, धाकलू मेलगे, डॉक्टर संजय पाटील, गुंडू वाके, विनायक कुंभार, सोमगोंड देसाई, ज्योती कुराडे, देवाप्पा सदावर, विनोद पाटील, कल्लाप्पा पाटील आदी उपस्थित होते.